नमस्कार, आज आपण केळीपासून एक आगळी वेगळी रेसिपी करूयात. तर त्यासाठी आपल्याकडे एक पिकलेली केळी असेल ना तरी पुरेशी होते. घरातील लहान मुलांना कधीतरी गोड खावंसं वाटतं, परंतु काहीतरी वेगळं हवं असतं. तर अशा वेळी आपण ही केळीपासून गोड अशी रेसिपी त्यांना करून देऊ शकतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचे पीठ, पाव वाटी गव्हाचे पीठ आणि सोबतच पिकलेली केळी घेतलेली आहे. बरोबर त्याच वाटीने एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी खिसलेले खोबरे घेतलेले आहे. सोबतच आपण घेतलेलं आहे थोडं तूप, 5-6 विलायची, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अगदी थोडे मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण या गुळाची गुळवणी तयार करून घेणार आहोत. गुळवणी म्हणजे एक वाटी गूळ पातेलामध्ये टाकला आणि त्याचमध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण या गुळापासून पाक करायचा नाही, तर गुळवणी म्हणजे काय, तर हा गूळ आपण फक्त पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा फोडून 4-5 विलायच्या मी सालीसकट टाकलेल्या आहेत. गूळ फक्त वितळला की लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. ज्यांना दूध आवडत नाही त्यांना गुळाच्या पुरणपोळीसोबत अशी गुळवणी खायला फार आवडते. आमच्याकडे ही गुळाची गुळवणी गुळाच्या पुरणपोळीसोबत फार आवडीने खाल्ली जाते. तर ही गुळवणी तयार झाल्यानंतर थंड करण्यासाठी ठेवून देऊ. त्यानंतर पुढची कृती करूयात. तर एका कढईमध्ये अगदी 2 चमचे तूप टाकून आपण जो खोबऱ्याचा खीस तयार करून घेतलेला आहे तो हलक्या गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी इथे खोबरे वापरलेले आहे, तुम्ही इथे ओल्या नारळाचा देखील वापर करू शकता. तर या पद्धतीने अगदी अर्ध्या मिनिटामध्येच हे आपले खोबरे गुलाबी रंगावर भाजून झालेलं आहे. ते थंड करण्यासाठी बाजूला ठेवू. पुढील कृती करूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे केळीचे काप करून घेणार आहोत. केळी मोठी असल्यामुळे मी इथे एकच वापरलेली आहे. तुमच्याकडे जर केळी लहान असेल तर 1.5 किंवा 2 वापरली तरी चालेल. तर या पद्धतीने मिक्सरमध्ये याचे काप टाकून हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवत असताना यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात काहीही वापरलेलं नाही. तर लगेच मिश्रण तयार करून घेऊ. एका मोठ्या बाउलमध्ये घेतलेले तांदळाचे पीठ आणि पाव वाटी गव्हाचे पीठ टाकले. त्यामध्ये आपण भाजून घेतलेले खोबरे टाकले. हे सर्व मिश्रण आपण सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊ. लगेचच यामध्ये आपण फेटून घेतलेली केळी टाकून घ्यायची आहे. केळी जास्त वेळ अगोदर फेटून ठेवू नका, नाहीतर ती जास्त काळी पडते. तर केळी टाकल्यानंतर आपण लगेचच हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. पाणी वगैरे काहीही न टाकता हे मिश्रण आपण असेच फेटून घेतलेले आहे. लगेच यामध्ये आपण तयार केलेली गुळाची गुळवणी टाकणार आहोत. तर हे गुळाचे पाणी पूर्ण आपण थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड झाल्यानंतर मगच यामध्ये आपण थोडे थोडे टाकून मिक्स करून घेऊयात.
या पद्धतीने सर्व मिश्रण आपण गाठी फोडत फोडत तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्वच गुळाचे पाणी वापरलेले आहे. यामध्ये गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण केळी गोड वापरलेली आहे त्यामुळे इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतले आणि मिश्रण फेटून हे 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूयात. तर 10 मिनिटांनंतर पाहूयात तर हे पीठ या पद्धतीने तयार झालेले आहे. तर ही रेसिपी आपण आप्पे पात्रात करत आहोत, त्यामुळे गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवले आणि तयार मिश्रणामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घेऊ. तर बेकिंग सोडा टाकल्यानंतर मिश्रण हे पुन्हा आपण झटपट असे व्यवस्थित अर्ध्या ते 1 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण सतत फेटून एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी ते अर्ध्या ते 1 मिनिटासाठी हे मिश्रण फेटून घेतले. तोपर्यंत आप्पे पात्र गरम झालेलं आहे. तर सर्व गोलमध्ये आपण थोडे थोडे करून तूप टाकून घेऊ. तूप टाकल्यानंतर सर्वत्र तूप पसरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तूप मी सर्वत्र पसरून घेतले. नंतर यामध्ये आपण लगेचच या तयार मिश्रणाचे आप्पे तयार करून घेणार आहोत. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर या पद्धतीने मी प्रत्येक गोलमध्ये थोडे थोडे मिश्रण टाकून घेतले. हे आता आपण अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर लक्षात घ्या, इथे आपण गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर या पद्धतीने हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. वरून आणखीन थोडे थोडे यामध्ये आपण तूप सोडून घेऊ. तर प्रत्येक गोलवरती मी तूप सोडून घेत आहे. तर या पद्धतीने तूप सोडून घेतल्यानंतर आणखीन अर्ध्या मिनिटानंतर आपण हे सर्व पलटून घेणार आहोत. तर अगदी हळूवार पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मी हे आप्पे पलटून घेत आहे. तर पहिले आप्पे पात्रात तुम्हाला संपूर्ण सर्वत्र असे आप्पे दिसले असतील, तर यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये कमी आहेत, कारण पहिल्या भांड्यातील आप्पे काढतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, म्हणून मी नंतर दुसऱ्या भांड्यातील आप्पे बाजूला काढून तुम्हाला दाखवलेले आहेत. या पद्धतीने हे तयार केलेले आप्पे खायला एकदम चविष्ट लागतात. तर आतून सुद्धा एकदम जाळीदार आणि मऊसूद असे हे तयार होतात. अगदी घरातील लहान मुलांना हे फार आवडतात. तर या पद्धतीने हे आपले इथे आप्पे तयार झालेले आहेत. तर आज केळीपासून तयार केलेली ही आगळी वेगळी रेसिपी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.